बघा, बी ही संख्या सी ह्या दुसऱ्या एका संख्येपेक्षा दहा टक्क्यांनी कमी आहे आणि सी ही संख्या एकशे पन्नास पेक्षा पाच टक्क्यांनी जास्त आहे, तर बी बराबर किती सर, असा प्रश्न. इथं मी प्रथमतः बी आणि सी ही दोन अक्षरं लिहितो. लक्ष द्या, समीकरण स्वरूप बी ही संख्या सी ह्या दुसऱ्या एका संख्येपेक्षा दहा टक्क्यांनी कमी आहे, म्हणजे समीकरण स्वरूप बरं का, सी ही संख्या जर एक्स असेल तर बी ही संख्या सी ह्या दुसऱ्या एका संख्येपेक्षा दहा टक्क्यांनी कमी. हे बीचं मूल्य कसं मांडायचं तर एक्स वजा दहा टक्के अशा पद्धती ही त्यांची समीकरणे झाली. लक्षात घ्या, ही त्यांची समीकरणे झाली. पण गणितामध्ये सीचं मूल्य आपल्याला सांगितलं, सी ही संख्या एकशे पन्नास पेक्षा पाच टक्क्यांनी जास्त आहे. ही जी सी संख्या आहे एकशे पन्नास पेक्षा पाच टक्क्यानं जास्त, म्हणजे लक्ष द्या आता एकशे पन्नासचे पाच टक्के अशा पद्धतीची मांडणी करा. हे शून्याला हे शून्य गायब, पाच दोन्ही दहा होतात आणि हा भाग सात पॉईंट पाच न जातो. एकशे पन्नासचे पाच टक्के सात पॉईंट पाच म्हणजे सीचं मूल्य किती, एकशे पन्नास. ती ही संख्या एकशे पन्नास पेक्षा पाच टक्क्यांनी जास्त आहे. एकशे पन्नासचे पाच टक्के हे किती हो, सात पॉईंट पाच. लक्ष द्या, हे सात पॉईंट पाच अशा पद्धतीनं मांडून ही बेरीज करा. ही बेरीज म्हणजे ह्या सीचं मूल्य. इथं अधिक चिन्ह, इथं सुद्धा दशांश चिन्ह घ्या, इथं शून्य द्या. दशांश चिन्हाच्या या बाजूला अर्थात उजव्या बाजूला किती शून्य घ्या, नो फरक, फरक पडत नाही मूल्यामध्ये. आता या पाचला पाच असेच बेरीज करत आहोत आपण. हे दशांश चिन्ह, इथं सात आणि हे पाच, नंतर हे एक, याचा अर्थ एकशे सत्तावन्न पॉईंट पाच हे मूल्य आहे या सीचं. प्रश्न विचारला बी बराबर किती. आता बी ही संख्या सी पेक्षा दहा टक्क्यांनी लहान आहे. मग आता सी किती आहे हे कळालं, एकशे एकशे सत्तावन्न पॉईंट पाच. मग आता एकशे सत्तावन्न पॉईंट पाच चे दहा टक्के काढा, कारण तर ते आपल्याला या एकशे सत्तावन्न पॉईंट पाच मधून मायनस करायचे. का बरं, तर ही बी संख्या या सी पेक्षा दहा टक्क्यांनी लहान आहे म्हणून. एकशे सत्तावन्न पॉईंट पाच, लक्ष द्या पूर्ण, एकशे सत्तावन्न पॉईंट पाच चे दहा टक्के, चे म्हणून गुणाकाराचं चिन्ह दहा टक्के कसे मांडतात, दहाच्या दस्ताने शंभर. ओके, या शून्याला हे शून्य गायब. आता काय उरलं, एकशे सत्तावन्न पॉईंट पाच आणि हे दहा भागीला आहे.
हा भाग म्हणजे काय हो? पंधरा पॉईंट पंच्याहत्तर. वाटल्यास देऊन पहा. ओके, एक शून्य आहे एक वर, हे दशांश चिन्ह एक घर इकडे येणार. वाटल्यास कॅल्क्युलेटरवर हा भाग देऊन पहा. एकशे सत्तावन्न पॉईंट पाचचे दहा टक्के म्हणजे हे पंधरा पॉईंट पंच्याहत्तर. या एकशे सत्तावन्न पॉईंट पाचमधून वजा करा. हे असेल आपल्या प्रश्नाचं उत्तर. एकशे सत्तावन्न पॉईंट पाचमधून हे दहा टक्के पंधरा पॉईंट पंच्याहत्तर वजा करा. हे मांडत असताना ह्या पॉईंट खाली म्हणजे दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह घ्या. पंधरा पॉईंट पंच्याहत्तर मांडायचे कसे असे. ओके, आता हे घर सारखे करू शकता, इथं शून्य तुम्ही घेऊ शकता. दशांश चिन्हाच्या नंतर किती शून्य घ्या, फरक पडत नाही. आता शून्यातून पाच जात नाही, एक एक उसना घेऊ आपण. इथं आले पाच, इथं देऊन टाका तो. आता पंधरातून आठ गेले, राहिले सात. हे दशांश चिन्ह हा उसना घेतलेला इथं देऊन टाका. सातातून सहा गेले एक, पाचातून एक गेला चार आणि हा एक. हे आपल्या प्रश्नाचं काय आहे लेकरांनो उत्तर आहे एकशे एकेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर. बी बरोबर किती? एकशे एकेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर. हे उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे.